Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
Paranda तालुक्यातील सोनगिरी परिसरात बिबट्याचे दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली. वन विभागाने तत्परतेने दखल घेऊन पिंजरा लावावा अशी मागणी सोनगिरी परिसरातील नागरिकांनी केली आहे. गट नंबर चोवीस मधील शेतकरी विष्णू चव्हाण यांच्या शेतातील बुधवारी मध्यरात्री दोन वासरांचा फडशा पाडला असल्याचे सांगितले. सोनगिरी गावाच्या पूर्व पश्चिम भागात बिबट्या असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या भागातील शालेय विद्यार्थी, दूध उत्पादक शेतकरी, शेतमजूर तसेच नागरिक गावात येत असतात. यामुळे जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. वन विभागाने तातडीने दखल घेऊन येथेही पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी सोनगिरी ग्रामस्थांनी केली. दरम्यान वन विभागाला याबाबत माहिती देण्यात आली असून सोनगिरी, खासगाव, कात्राबाद, देवगाव आणि वडनेरे येथील नागरिकांनी जागृत राहून काळजी घ्यावी. तसेच रात्री बाहेर पडताना गळ्यात मफलर, मोठे उपरणे याचा वापर करावा. तसेच एकट्याने बाहेर न पडण्याचे आवाहन करण्यात आलं. गेल्या अनेक दिवसांपासून Paranda तालुका आणि परिसरात बिबट्याचा मुक्त संचार सुरू आहे. या बिबट्याने आतापर्यंत अनेक पाळीव जनावरांचा फडशा पाडलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आपली जनावरांची राखण करण्यासाठी रात्री जागून काढावी लागत आहे. पशुधनाचे नुकसान होत असल्यानं शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसत आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.